मानवी विकासाची सर्व सूत्र ही लिंगायत तत्वज्ञानात असून व्यक्तीनं शरण बनून जगण्याला प्राधान्य द्यावं असं मत प्राध्यापक राजा माळगी यांनी व्यक्त केलं. हातकणंगले तालुक्यातील आळते इथल्या आलमगीरी डोंगरावर आयोजित एकोणीसाव्या लिंगायत गण मेळाव्याप्रसंगी ते बोलत होते. यावेळी दोन दिवसीय लिंगायत गण मेळाव्याची सांगता विविध धार्मिक कार्यक्रमांनी झाली. हातकणंगले तालुक्यातील आळते इथल्या अल्लमप्रभू डोंगरावर दोन दिवसीय एकोणीसाव्या लिंगायत गण मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. माजी खासदार निवेदिता माने, डॉक्टर विश्वनाथ मगदूम, प्राध्यापक राजा माळगी, अरुण इंगवले, मनोज रणदिवे, प्रमोद पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत समारोपाचा सोहळा पार पडला. यावेळी प्राध्यापक राजा माळगी यांनी मार्गदर्शन केलं. एकमेकांकडे पाहण्याचा आपला दृष्टिकोन बदलला पाहिजे. महात्मा बसवण्णांनीच पहिल्यांदा ऐक्याचा संदेश दिला. त्यांच्या संदेशाचं आचरण करणं गरजेचं असल्याचंही त्यांनी यावेळी सांगितलं. तसंच धार्मिक क्षेत्रात धर्माच्या नावावर भ्रष्ट आचार वाढत चालल्याची खंतही त्यांनी व्यक्त केली. यावेळी आलमगिरीचे पीठाधीश परमपूज्य बसवकुमार स्वामी यांचा पीठारोहण सोहळा परमपूज्य गंगामाताजी यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी भक्त निवासाचा लोकार्पण सोहळा विविध धर्मगुरू आणि माताजींच्या हस्ते पार पडला. अल्लमप्रभू तीर्थक्षेत्राचा विकास जलद गतीनं करण्यात येणार असून समाज बांधवांनी त्यासाठी योगदान द्यावं असं आवाहन स्वामींनी केलं. त्याचबरोबर प्रत्येक अमावस्या आणि पौर्णिमेला पूजा अर्चा आणि महाप्रसादाचं वाटप केलं जाणार असल्याचंही त्यांनी सांगितलं. यावेळी प्रसाद खोबरे, सद्गुरू प्रभुलिंग स्वामी, सद्गुरू बसवप्रकाश स्वामी, अमनिशानंद स्वामी, विजय अंबिके माता, शैलेश अडके, प्राध्यापक भीमराव पाटील, अण्णासाहेब बिलोरे, व्यवस्थापक योगेश पाडव यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. दोन दिवस चाललेल्या या गण मेळाव्याला महाराष्ट्रासह कर्नाटकातील लिंगायत बांधव उपस्थित होते.